हे बघा, हे 8 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला, 10 रुपयाला भेटणार आहे.
8 रुपये आणि 10 रुपये वाटी बघू शकता. एक सिंगल पण तुम्ही घेऊ शकता, सिंगल पीस घेऊ शकता ना, या ठिकाणी येऊ शकता ना, होलसेल मध्ये मिळेल ना,
हा, सिंगल पिन घेऊ शकता, होलसेलमध्ये मिळेल. 12 रुपयाला भाटी भेटणार आहे तुम्हाला.
बघू शकता तुम्ही. 144,
144ला तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, 230 रुपये किलो, 40 रुपये डझन, 240 रुपये डझन.
144 रुपयाला हा डबा आहे. मोठ्याची काय प्राइस आहे?
हे पण 20 रुपयाला.
सिंगल घेतली दादा कितीला येईल? 20 रुपयाला.
माझा चमचा स्टार्ट होते 15 रुपया, 20 रुपयापर्यंत, 80 रुपया, 90 रुपया, 110 रुपया.
15 रुपये 20 रुपयापर्यंत.
हा मोठा बाउल आहे, हे तुम्हाला फक्त 70 रुपयाला पडणार.
हा 70 रुपयाला फक्त बघू शकता.
लाईट वेट बाउल 60 रुपया, फक्त 60 रुपयाचा एक प्लेट आहे.
60 रुपये फक्त. हा तुम्ही आहो.
हे बघा कढाई, 200 रुपयाला कढाई आहे, हे फक्त तुम्हाला 30 रुपयाला मिळणार.
ही कढई आहे. हा हा 30 रुपये. बघा काय प्राइस आहे बघा. आता अजून पुढे जाणून घ्या या ठिकाणी आपण 20 रुपये बघू शकता.
हे बघा 20 रुपयाचा, 20 रुपयाला. हे बघा
स्टीलची खेळणी, वा खूप छान. हा कितीला आहे दादा? नमस्कार, मी santosh nevrekar. Aathvani kokanatil आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा एकदा आलोय मी नवकार स्टील या ठिकाणी. आज आपण स्टीलची भांडी पाहणार आहोत, भाईंदर ईस्ट नवघर रोड या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला होलसेल प्राइसमध्ये भांडी पाहता येणार आहेत, तेही किलोच्या भावामध्ये. का स्टीलच्या कोणते कोणते भांडी आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्यांची प्राइस काय आहे ते संपूर्ण जाणून घेणार आहोत. आपण भेट दिली आहे नवकार स्टील. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपण या ठिकाणी बघतोय हा नवघर रोड आहे आणि समोरच आहे हॉटेल सेलिब्रेशन NX. आणि हा जो रोड गेला स्टेशन भाईंदरला आणि इथं समोरच आहे ह्या ठिकाणी आतमधल्या गल्लीमध्ये Navkar steel manufacturer and wholesaler. या ठिकाणी आपण आता स्टीलची भांडी पाहणार आहोत. तर आता आतमध्ये जाऊन पूर्ण माहिती घेऊया. आणि या ठिकाणी दादा आहेत.
कसा आहे साईज,
नमस्कार.
कसा आहे?
हा मजेत एकदम दादा या ठिकाणी आहेत आणि आज आपल्याला माहिती देणार आहेत.
आई आहे.
दादा, या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे आज?
तुम्हाला भांडी भेटणार आहे ॲल्युमिनियम और स्टीलच्या होलसेल रेटमध्ये.
स्टीलची भांडी होलसेलमध्ये आणि तुमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा आहे दादा.
हे बघा, हा माझ्या स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा, आणि आता हे दादाने नवीन चालू केलंय ते आधी आपण बघूया. तर ते आता दाखवेल दादा आपल्याला या ठिकाणी लहान मुलांसाठी.
बघूया लहान मुलासाठी खेळणी.
हे बघा
हे बघा,
स्टीलची खेळणी, वा खूप छान. हा कितीला आहे दादा? हा मोठा कितीला आहे?
हे 300, 300, 200.
300 रुपये. आणि हे 200. बघू शकता भरपूर आयटम आहे त्याच्यामध्ये आणि पाहायला मिळतं होलसेल प्राइसमध्ये. या ठिकाणी बघू शकता आपल्याला डिस्प्ले सुद्धा दिलेला आहे. तांब्या आहे, जग आहे आणि पाण्याची बॉटल आहे.
कॉपरचा पाणीचा बॉटल आहे. हे बघा, 400ला बॉटल आहे तुम्हाला.
हा, हे कितीला दादा? 400 रुपये.
अल्युमिनियमचा.
अल्युमिनियम.
हे काला पण पडणार नाही, लेकरचा कोटिंग आहे.
काळं पण नाही पडणार. वा वा, छान. आणि स्टीलचं सुद्धा आहे ही बॉटल बघू शकता.
हे ऑइल बॉटल आहे 180 रुपये, 140 रुपयांचा.
ऑइल बॉटल 180 आणि 140 रुपये.
एक हेवी वाले जग आहे. हे घी पॉट, हे हॉटेलच्या सर्विंग साठी.
बघू शकता. हा, छोटे तांबे.
कॉफी मग आहे.
हा,
हे बघा, कॉफी मग स्टीलचा वो आहे. साथ में
कॉफी मग हे कितीला आहे?
ये आएगा आपको 150 रुपये का आएगा.
150 रुपयाला येणार आपल्याला.
साथ में चम्मच,
हा, चमचा पण आहे.
चमचा आहे,
आणि तो छोटा तांब्या कितीला दादा?
छोटा तांब्या आहे.
हा, याच्या बाजूच आहे.
हे घी, हे पूजा लोटी आहे.
हा, 30 रुपये.
हे फक्त तुम्हाला 30 रुपयाला मिळणार.
बघा काय प्राइस आहे बघा. आता अजून पुढे जाणून घ्या या ठिकाणी आपण.
हे बघा, 20 रुपयाचा, 20 रुपयाला.
20 रुपये बघू शकता. आता आपण पुढे हे बघा, जग बघा.
हे बघा, हे जग आहे. जग तुम्हाला, जग माझ्याकडे स्टार्ट होते 150 रुपयाला. हे 250 रुपयाचा जग आहे.
250 रुपयाचं बघू शकता.
हे जपान बघा, जपानचा कुकर आहे माझ्याकडे.
कुकर आहे. हा,
माझ्याकडे ग्रीन शेफचा आहे, माझ्याकडे हॉकिन्सचा आहे,
बघू शकता.
सगळा भांडा आहे माझ्याकडे.
किती प्राइस आहे कुकरची दादा? प्राइस काय आहे त्यांची?
ये इसका MRP है 2800, मेरे लिए आएगा सिर्फ 1550.
हा, 2800, 1550ला येणार बघू शकता. आणि हे डिश बघू.
थाळी आहे, डिश किलोवर भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, डिश आहे. 1 किलो में 6 बसते.
चांगली क्वालिटी आहे बघू शकता तुम्ही.
दोन
डिझाईन पण केलेली आहे. 1 किलो मध्ये 6 बसणार आणि त्यांची 250 रुपये किलो.
6 बसणार, 250 रुपये किलो.
बघू शकता किलोच्या भावाने आपण या ठिकाणी भांडी.
हे बघा, 60 रुपया, फक्त 60 रुपयाचा एक प्लेट आहे.
60 रुपये फक्त. हा, तुम्ही आहो.
हे बघा, कढाई 200 रुपयाला कढाई आहे.
ही कढई आहे. हा, ही कितीला बोलली?
इंडक्शन बेस कढाई आहे. एक 60 रुपया.
60 रुपये एक प्लेट.
हे बघा, ट्रायप्लायचा कढाई.
वाव,
ट्रायप्लाय तुम्हाला किलोवर येणार आहे. ट्रायप्लाय
किलोवर येणार आपल्याला
650 रुपये किलो,
650 रुपये किलो. किलो काय प्राइस चाललाय दादा? किलो
650 रुपये किलो, 650 रुपये
650 रुपये किलो चाललाय. भाव काय चाललाय? भाव किलोचा भाव
किलोचा भाव. स्टीलचा ॲव्हरेज आहे 230 रुपया किलो पडेल
230 रुपये किलोचा भाव चाललाय आता.
किलो आता सीजन मध्ये.
आता तर ह्या सीझन मध्ये. हा
230 से फिर रेट बढ़ते जाएगा जसं जसं व्हेरायटी आहे त्याच्याकडे.
हा. आणि आपल्याला किलोवर जर भांडी पाहिजे घ्यायची आहेत.
हे बघा, अल्युमिनियम साठी कढाई आहे 300 रुपया किलो.
बरोबर. हा, खूप छान. आणि ही मोठी जेवणाची थाळी
तुम्ही जेवणाच्या थाली हे तुम्हाला 125, 125 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
125 रुपयाला एक. हा, बघू शकता बरेच डिश आहेत.
हा, एक प्लेट. हे बघा,
आणि ते बाउल कितीला?
बाउल फक्त सब साइज के हिसाब से डिपेंड करता है रेट.
हा, छोटा दाखवा एक.
छोटा हे बघा, हा मोठा बाउल आहे, हे तुम्हाला फक्त 70 रुपयाला पडणार.
70 रुपयाला फक्त, बघू शकता.
लाईट वेट बाउल आहे.
हा, खूप छान. अजून किटल्या पण आहेत त्या ठिकाणी वगैरे. आपण आता इथे बघूया, या ठिकाणी चमचा दादा.
चमचा आहे, चमचा फक्त पीसवर आहे, अलग अलग रेटचा आहे.
हा, ते वरचे
माझा चमचा स्टार्ट होते 15 रुपया 20 रुपयापर्यंत, 80 रुपया 90 रुपया 110 रुपया तुम्हाला भेटणार आहे.
15 रुपये 20 रुपयापर्यंत, 10 रुपयापर्यंत. आणि चहाची गाळणी
चहाच्या गरणी तुम्हाला 35 रुपयाला डबल जाली.
35 रुपयापासून सुरुवात. हा,
और सादा लोगे, सादा आपको 10 रुपये से चालू हो जाएगा.
बरोबर. आणि इथे बघूया आपण हे.
हे बघा, छोटा छोटा हल्दी कुमकुमचा वक्ता आहे.
हा, हळदी कुंकूसाठी वगैरे तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला वाण म्हणून देता येणार आहे.
हे बघा, 240 रुपया डझन, 240 रुपया डझन प्लेट भेटणार आहे तुम्हाला.
तर ते बघू शकता 240 रुपये डझन. हे किती येणार?
240 रुपया डझन,
एक डझन मध्ये किती आहेत? 12.
12 डझनला 12 भेटणार आहे.
12.
हे तुम्हाला लहान वक्त आहे तो घे, मोठा घे, 240 रुपये डझन, 240 रुपये डझन.
हा, हे मोठ्याची काय प्राइस आहे?
हे पण 20 रुपयाला
सिंगल घेतली दादा कितीला येईल? 20 रुपयाला. आणि कमीत कमी काय प्राइसची आहे एक सिंगल?
माझ्याकडून. हे बघा, हे 8 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला, 10 रुपयाला भेटणार आहे.
8 रुपये आणि 10 रुपये वाटी. बघू शकता, एक सिंगल पण तुम्ही घेऊ शकता, सिंगल पीस घेऊ शकता ना, या ठिकाणी येऊ शकता ना, होलसेल मध्ये मिळेल ना?
हा, सिंगल पिन घेऊन शकता, होलसेलमध्ये मिळणार.
खूप छान दादा.
हे बघा, 12.5 रुपयाला तुम्हाला वाटी भेटणार आहे.
12.5 रुपये वाटी
12 रुपयाला वाटी भेटणार आहे तुम्हाला,
बघू शकता तुम्ही. आमचं नाव घेऊन, चॅनलचं नाव घेऊन तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला डिस्काउंट मिळेल, हो ना दादा?
डिस्काउंट पण भेटणार आहे. हे बघा वाटी, हे वाटी तुम्हाला फक्त 15 रुपयाला एक भेटणार आहे.
हा
20 रुपयाला डब्बा, 20 रुपयाचा डब्बा.
हा, डब्बा बघ.
माझ्याकडे कंपनीचा माल पण आहे, सेलो, मिल्टन. हे बघा, सेलोचा टिफिन पण आहे, विशपचा टिफिन आहे, मिल्टनचा टिफिन आहे माझ्याकडे. तुम्हाला पूजाचा हल्दी कुमकुमचा वक्त चालू आहे, तो हल्दी कुमकुम वाटे पूजा का थाळ, हे तुम्हाला 150 ला घेणार आहे.
हे कितीला आहे? 150 रुपयाला आहे. आणि हे डबे कसे दादा?
हे बघा डब्बा आहे, ऑरेंज डब्बा बोलतो, ऑरेंज डब्बा आहे, बेली डब्बा बोलतो.
बघू शकता अशा किलोच्या भावात.
हे बघा, किलोला वजन करून तुम्हाला देतोय.
हे किती झाले डबे?
3 टोप तुम्हाला चालू आहे
3 टोपचे बघा वजन केलेलं आहे या ठिकाणी किलोच्या भावाने.
250 रुपयाला 3 टोप भेटणार आहे.
250 रुपयाला भेटले 3 डबे स्टीलचे टोप.
4 टोप, 12 टोप आहे, पतला टोप नाही मिळणार. हे डब्बा तुम्हाला भेटणार आहे 144 रुपये,
144,
144 ला तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, 230 रुपये किलो तुम्हाला भांडीचा स्टँड.
144 रुपयाला हा डबा आहे. स्टँड आहे भांड्याचं, बघू शकता.
हे बघा,
हा,
असा हे मग मोठा पण आहे, मोठा तुम्ही देखू शकता. हा मोठा पण आहे 5 फूटचा.
हा, त्या बाजूला सुद्धा आहे मोठे आहे. हा हा. आणि हे डबे आहेत.
हा डब्बा आहे माझ्याकडे, हा स्पेशल स्पेशल आयटम आहे.
हे डबे किती किलोचे आहे दादा? हे डबे किती किलोचे आहेत?
डब्बा तुम्हें 1 किलोवर से लेके 25 किलो तक का मिलेगा.
बरं. हा किती किलोचा आहे?
एक 10 किलो का.
10 किलोचा आहे डबा. आणि बघा.
चौरस पण आहे.
हा.
हे आज स्पेशल आयटम आहे, मटका पवाली.
अच्छा, हे कितीला आहे?
हे तुम्हाला 375 ला एक भेटणार आहे.
375 रुपयाला आहे. बघू शकता.
फैंसी आइटम है.
फॅन्सी आहे.
इसमें बड़ा साइज चाहिए, बड़ा साइज भी मिल जाएगा आपको.
हा, मोठा पाहिजे तर मोठा पण.
मोठा मोठा पण मिळणार आहे. हे सबसे लहान साईज आहे.
अजून काय काय आपल्याला या ठिकाणी पाहायला?
माझ्याकडे स्टीलचा सगळं आयटम भेटणार आहे तुम्हाला.
अच्छा, आणि आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा आहे या ठिकाणी.
स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग बघू शकता.
बाजूलाच आहे फॅक्टरी.
बाजूवाला गाला माझा मॅन्युफॅक्चरिंगचा गाला आहे.
आणि मी काय बोलतो, जर तुम्हाला कोणाला ऑर्डर हवी असेल तर ते क्वांटिटीमध्ये घेण्याचं असेल तर त्यांना ऑर्डर.
क्वांटिटी ऑर्डर आहे, मी ऑल ओव्हर इंडिया सप्लाय करू शकतो.
हा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे दादा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर 8169549257.
हा हा हा, तर बल्कनी तुमच्याकडे भांडी घेऊ शकता.
बल्क ऑर्डर सगळं इंडियाला मी एक्सपोर्ट करतो.
बरोबर. Thank you sir.
Welcome. Vicky.
So हा होता आजचा आपला नवकार स्टील शॉपमधला. आज आपण स्टीलची भांडी पाहिलेली आहेत आणि एक्सप्लोअर केलेला आहे हा व्हिडिओ. खूप स्वस्त दरामध्ये या ठिकाणी आपल्याला भांडी पाहायला मिळाली, होलसेल आणि किलोच्या भावाने.
नहीं, अभी भेजा है,
त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आज ही भेजा है. देखिए उधर
आणि इकडचा टायमिंग आणि आपल्याला ॲड्रेस आणि फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे.
300 रुपया बुलाऊं क्या?
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
कहाँ पे लिया शॉप?
Bye bye.